वेदांत वेदांत वेदांत
श्री स्वामी समर्थ. लाईक डन राजू भाऊ आले काय? राजू भाऊ आले वाटतं.
कृपा कटाक्ष दीनानाथा दासा कृपावे आता पुढील राजा रामायणी आज्ञा कृपा आश्रय सदैव पापतापांजन सद्गतमस्तान दोन संकल्प साधन करावे पुष्करे अरुता करावे यावे पावया कैलास धर्माने त्याने सादर सार्वभौम आचार्य कृष्ण
गावाला आहे का? चालते चालते. राजश्रीताई नमस्कार, गुड मॉर्निंग. राजश्रीताई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. याच्या आधीला याच्या आधीच्या लाईव्हला असेच तुमच्यासारखे डायरेक्ट राजू भाऊ चालते, तेव्हा मला वाटलं परत राजू भाऊ चालले काय.
सर्व समाधान
नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. कळलं,
वृद्धा सायाम सदा साधू समागम तुझे बजरंग
पहिले लाईक डन केलं तुम्ही, धन्यवाद. या नाश्ता करायला.
सर्व
राजश्रीताई फ्लावरची भाजी चपात्या बनवते गरम गरम.
सत्य विजयी सर्वदा वर्गाचे पोषण न्याय मार्ग मार्ग अवलंबन
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. शुभ सकाळ सर्वांना.
गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वार्थ पाविजे असंगी मानसी
आई
हो
परिवर्तन
शिवा.
हम्म?
श्री
जा.
अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. राजू भाऊ
त्याने
गुड मॉर्निंग,
तेथे काही नवरेची सर्व कामना पूर्ण मुक्तिदायक
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
देवी मंगळवेढे ग्रामात राधा
शुभ सकाळ सर्वांना. या सकाळ
एकादश समर्थ परमेश्वर
गरम गरम चपात्या आणि फ्लावरची भाजी बनवत आहे.
वाटेची त्यावेळी मंगळवेढ्यात बासप्पा
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मारीत जात होतो. एक दिवस चिदंबर येथे राजे इच्छा नाही. शनिवाराचे प्रभू लता मंगळवारचे शुक्रवारी मला काही दृष्टी अनेक कृपा कटाक्ष करून दासांच्या स्वामी चरणात ध्यानी झाला तो तो पिता परब्रह्म या सेविता झाला बोट प्रकारे.
सर्वांना शुभ सकाळ.
पाहुण्या करुणा भक्ती आसपती संतोषले. तेथे सदाचार तत्काळ मस्तकी त्यांचे बासप्पाचे श्रीचरणी मन धरले.
एक मिनिट.
तत्पासून लागला विशेष स्वामी सच्चिदानंद
राजश्री सकाळचं आवरले का तुमचे काम?
करत उतारे बासप्पाचे तत्व उत्तर करिया करत असती म्हणे. सोडिले संसाराची वेळ काय
जास्त मोठ्याने बोलता येत नाही.
जना जना नवी नसे कारण कोणाचे श्री चरण्या बासप्पा स्वामी समर्थ
अ एक मिनिट एक मिनिट.
त्यांनी त्यांचे लावले. तो संसाराचा समर्थ पुढे जाता समर्थ बासप्पा मागे
आले आले, थांब जरा. बाबू थांब जरा एक मिनिट.
स्वामी स्वामी चरणी
एक मिनिट थांबा ग.
मात्र केले नंतर प्रथम केले. कृपा करा सर्व जेथे अन्य समान पादस्पर्श बासप्पा बनवलेला अपर अपरिमित देखील सर्व समूह होईते.
बाबू शांत बस, पाणी खेळू नको.
सर्वमय पाहुणे
पाणी खेळू नका दोघी पण.
झाला. अंतरी
पाणी खेळू नका ग.
समर्थ काय बोलसे सर्व
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झाला. महाराज स्वामी चरणी प्रेमाचे म्हणे निवासी त्याची बले होईल जावे जावे का सत्वर संदेश
फ्लावरची भाजी चपाती बनवत आहे गरम गरम. फ्लावरची भाजी. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी श्री स्वामी.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पाणी खेळू नका.
ए
काय चाललंय? ए रामायण, काय चाललंय तुमचं?
पाणी खेळत होत्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा व जर एक कॉमेंट्स दाबा. ओ ओ श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. भरपूर कॉमेंट्स आले. एक मिनिट, कॉमेंट्स दिसत नव्हत्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनलला. एक मिनिट आहे. आवाज दिसत नाही. तिथून कॉमेंट्स दिसत नव्हते. मी आता हे केलं तर कॉमेंट्स परत दिसायला लागले.
राजश्री ताई म्हणतात, हो नाश्ता करते, मला पण खायचा स्वयंपाक ते येतील ऑर्डरवरून.
खाली पण आलं ते.
इथले मनोज कुमार काय म्हणतात, हॅलो मॅम कैसे हो आप, good morning, like subscriber done, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
Keshav Shinde, good morning ma'am, good morning. Manoj Kumar म्हणतात, आपली भाषा मराठी का? हो हो मराठी. सूरज भाऊ हाय.
महाराष्ट्रामध्ये आहे
राजू भाऊ हाय.
धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे.
हाय सर्वांना. चपाती चालू आहे. हो हो चपाती चालू आहे.
हो, चपात्या बनवत आहे.
राजश्रीताई म्हणतात, राजू दादा गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. नमस्कार दाजी. राजू दादा म्हणतात, ताई ताई कर घाई.
हो, त्यांचा डबा पण बनवते.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
रात्रीपासून जास्त हे होतं, म्हणजे कॉमेंट्स मध्ये मध्ये कॉमेंट्स दिसतच नाही.
धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय? भरपूर जण आहे. कुठून बघत आहात? तुम्हाला पण नाश्ता द्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा. झालंय का? डबा बनवत आहे, त्यांची पण तयारी चालली आहे, ते पण आवडताय. झाली भाजी होत आले. सकाळी सकाळी जास्त गडबड असते, तरी आता मुलींना सुट्ट्या लागली तर जास्त गडबड नस, म्हणजे मुलींचं एक कमी झालं. नाही तर मुलींचं त्यांचं भरपूर, एक मिनिट आहे, मुलींचं त्यांचं संगत म्हटलं का जास्त धावपळ होते. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे. कॉमेंट्स वर चाललं जरा थोडं,
काय?
कॉमेंट्स वर चाललं तर थोडं. राजश्री ताईंची, राजू भाऊची.
देवपूजा झाली का? हो, देवपूजा झाली.
हो, देवपूजा झाली.
हो राजू दादा, माझ <coughs> माझं चॅनल आहे. देवपूजा हीच ईश्वर पूजा, बरोबर. तुमचे तुषारदाजी गेलेत ऑर्डरला, तुषारभाऊ ऑर्डरला गेले आहेत.
हो. हम्म, चालतंय. तुम्ही एकटेच आहे का घरी?
राजू भाऊ म्हणतात मला नव्हतं माहिती.
कोण?
कर करतो सबस्क्रायबर. Okay okay.
कोणाचं?
राजश्री ताई.
हा हा, राजश्री ताईंचं आहे ना, त्यांना ते दुसरं माहित असेल ना.
हे ही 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 I D माहीत नव्हती.
हो हो, हे
ओके, आता सांगितले. माझे पण व्हिडिओ असतात, बघा नक्की राजू दादा. Okay okay.
हो, राजू ताईंचे पण असतात.
बाय सर्वांना, नमस्कार, बाय.
किती मिनिटं झाले? श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला देऊ का नाश्त्याला? एक मिनिट, भाजी संपवू दे. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. चला मग या नाश्ता करायला. गरम गरम चपाती, फ्लावरची भाजी, फ्लावरची भाजी आणि चपाती. जा घेऊन नाश्ता तुम्ही.
हो, आता सांगितले पण व्हिडिओ असतात बघा नक्की राजूदा. ओके ओके राजूताई, या चहा खारी खायला दादा वहिनी. चालतंय चालतंय.
हो, चालू द्या. इकडे जशी गावा जशी गावाला भेटते तशी खारी नाही भेटत ताई. आम्ही गावाला आलो का खातो मग. एक मिनिट.
राजूभाऊ म्हणतात दोनशे दोनशे चौदा नंबरला केलं ताई सबस्क्राईब.
दोनशे दोनशे नंबर, दोनशे चौदा नंबरला केलं म्हणजे एवढे त्यांनी सबस्क्राईब केले असं. म्हणजे आता या ताईंचा.
तुम्ही पण काकांसारखं लिहून ठेवता का राजूभाऊ? हा, तुम्ही पण आपल्या काकांसारखं लिहून ठेवता का?
हा काका रात्रीचे, सॉरी, राजू रात्रीचे म्हणते ना आता युट्यूबला बाय बाय. ते रात्रीचे म्हणत राहते. आता रात्री झोपेच असतं ना, मग रात्रीचं युट्यूबला बाय बाय, मग सकाळचं हाय हाय.
दोन्ही टाईम चपातीच खाता का वहिनी, भाकरी नाही खात का?
हो ताई, भाकरी नाही खात, जास्त गरम असतं.
भाकरी जास्त नाही खात, इकडं बाजरी पण व्यवस्थित नाही भेटा भेटत आणि दळून पण नाही भेटत आणि उष्णता जास्त आहे ना, त्याच्यामुळं मग बाजरी जास्त खाली का मग त्रास होतो.
हो, तसं कधीतरी असं खाऊशी वाटलं तर मग आणत असते दळून. आणि ज्वारीच्या भाकरी जो बनवते, ज्वारीची भाकरी त्यांना नाही जास्त आवडत.
राजू भाऊ म्हणतात हा दाजी. चला मग या सर्वांनी नाश्ता करायला. पाणी देऊ मला.
देते.
बंद करू का? चला आता मी ही रजा घेते. Bye bye. Glass दिला एक. त्यांना विचारा ना.
काय?
खायचं का काही बनवायचं?
करू का बंद?
हा, बाय सर्वांना.